त्यापेक्षा देणारे तुम्ही बना ना. तसं मराठ्यांना काय पाहिजे, धनगर बांधवांना काय पाहिजे, बारा बलुतेदारांना काय पाहिजे, दलित बांधवांना काय पाहिजे, मुस्लिमांना काय पाहिजे? तुम्हाला आरक्षण पाहिजे किंवा तुमचे प्रश्न सोडायचे आहेत, कामगारांचे प्रश्न सोडायचे आहेत तुम्हाला, कामगारांना, माथाडी कामगारांना सोडायचे, डबेवाल्यांना सोडायचे. तुम्हाला जर तुमचे प्रश्न सोडायचे, तुमचा माणूस जाऊ दे ना तिथं. डॉक्टरांना प्रश्न सोडायचा आहे, शिक्षकांना प्रश्न सोडायचा आहे, व्यावसायिकांना प्रश्न सोडायचा, तुमचे जाऊ दे की तिथं. बोंबलून काय उपयोग होणार आहे इथं? काय उपयोग होणार आहे का बोंबलून तुम्हाला इथं? आम्हाला हे मिळत नाही. तुम्ही बना ना देणारे, देणारे तुम्ही बना. मराठ्यांना आरक्षण पाहिजे, मराठी देणारे बना. तुमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, मुद्दाम करतायत, तुम्हीच निवडून दिलेला माणूस, तर तुम्ही न गुन्हे होणारे बना, न होऊ द्यायचे गुन्हे न होऊ देण्यासाठी बना. तुम्हाला तुमच्या राजकारणाशी काय देणे घेणार नाही. मी कधीही स्पष्टच बोलतो, आजच नाही, त्यादिवशीही बोललो होतो. माझा राजकारणावर विश्वास नाही आणि त्याच्यापासून मग काही गुंतलेला नाही. समाज जर नको म्हणला, नको हो म्हणला, तर इतका ताकदीने उतरणार की यांनी जसं मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तसं राजकारण सुद्धा हलक्यात नाही घ्यायचं.
मग तुम्ही आता जी आपल्या पुढील आंदोलनाची किंवा राज राजकीय भूमिकेची जी लाईन ओढली ती प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, मग विस्थापिताचे उमेदवार देणार का प्रस्थापित पक्षाचे किंवा कोणी प्रवेश केला तर तसे उमेदवार देणार, याबाबत आपली काय भूमिका?
नाही, पूर्वीसन पूर्वीस म्हणजे आमचं परत पायासारखा चोथडा होईल. हे बघा, आता वीसला क्लिअरच चित्र करू आपण. वीसला सॉरी तीसला तीसला आपण क्लिअरच करू. दोन वेळी सांगितलेलं आहे, गावात जायचं, तालुक्यात जायचं, जिल्ह्यात जायचं आणि एकच विचारायचं, निवडणूक मराठ्यांनी लढायची का? आणि अपक्ष सगळ्यात मिळून एकच उमेदवार द्यायचा, किचकिच नाही, सुटसुटीत काम सांगितलेलं आहे, तेवढंच करायचं. उमेदवार बी होणार, काय व्हायचं ते होणार. तुम्ही पुढे माझ्या बघा, तेच सांगतो मी की हलक्यात कोणी कोणाला घ्यायचं नाही आता.
आता वंचितकडून जर प्रस्ताव आला तर याबाबत तुम्ही म्हणजे काय भूमिका घेणार?
नाही, आता तीसलाच सगळं होईल. काय होतं, मी पुन्हा पुन्हा त्याच विषयावर येईल, मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, की शेवटी आता समाजाच्या हातात मी सूत्र दिले सगळे.
म्हणजे समाजाशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार.
मी हा त्या दिवशी झालाय, परंतु तेवढ्यावर न करता गावात राहिलेल्या मायबापांना सुद्धा सन्मान देणं गरजेचं आहे महाराष्ट्रातल्या. म्हणून त्यांना विचारणं काय अवघड आहे, त्यांना विचारायचं करायचं आहे का आणि एक उमेदवार द्यायचा आहे का? जर यश आलं तर आणखीन यश संपादन करायला सोपं जाईल. आणि ते नाही म्हणले तर राजकारणाची पहिल्यापासूनच मला हौस नाही, नाही म्हणले तरी नाही, हा म्हणले तरी नाही. त्या दिवशी.
आणि त्याच्याचबरोबर इलेक्शनचे वारे आहेत लोकसभेचे, तेव्हा लोकसभेच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि पुढील वाटचाल कशी करायची याच्यावरती चर्चा झाली.
सर, लोकसभा इलेक्शनच्या बाबतीत नेमकी काय चर्चा झाली? आपण संयुक्त असे लढणार आहेत का?
काही प्रस्ताव वगैरे दिलाय?
वेळ एक वेळ येईल त्यावेळेस सांगतो ना काय करायचं.
बरं, का- उद्या उद्या आपली प्रेस आहे, त्या प्रेसमध्येच काही होईल का जाहीर?
ठीक, thank नाही, उद्याच्या प्रेसमध्ये नाही.
बरं.
चर्चा सकारात्मक झाली.
भेटलो म्हणजे सकारात्मकच असते ना. <laughs> चालेल, आपली परवानगी आहे का सगळ्यांची निघायला?
हो.
या या, या, पाटील. नाही तुझं.